श्रोते हो, कालपासून आपण गप्पा मारतोय चिपळूणमधल्या लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिराचे कार्याध्यक्ष प्रकाशजी देशपांडे यांच्याबरोबर. प्रकाशजी नमस्कार.
नमस्कार.
काल आपण गप्पा मारल्याच आहेत, आज थोडं पुढे जाऊया. मला असं सांगा की कोकण मराठी साहित्य परिषदेचं पहिलं साहित्य संमेलन चिपळूणला झालं, त्याबद्दल सांगा.
हो. 1992 साली आपण पहिलं कोकण मराठी साहित्य संमेलन घेतलं. हे खरं म्हणजे साहित्य संमेलन घेणार हा भाग वेगळा होता. ते संमेलन झालं त्याला कारण होतं कवी माधवांची जन्मशताब्दी होती.
अच्छा.
कवी माधव कोण असा प्रश्न येईल, कारण पुढच्या पिढ्यांना माहितीच नाही आहे.
हो, माहीत नाही.
पाठ्यपुस्तकात आता त्या कविता नाही आहेत. पण सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळ कोकण, राष्ट्रदेवीचे निसर्ग निर्मित केवळ नंदनवन, झुळझुळ गाणे मंजुळ वाणे गात वाहती झरे, शिलोच्चयातून झुरझुर येथे गंगा जळपाझरे, खेळत खिदळत नद्या चालल्या गुणगंभीराकडे, दरीखोऱ्यातून माणिक मोती फुलून झाकलेकडे. ही जी कविता आहे, ही कविता ज्यांनी लिहिली ते कवी माधव केशव काटदरे. माधव केशव काटदरे हे फार मोठे कवी होऊन गेले. जुन्या पाठ्यपुस्तकात ज्यांच्या कविता होत्या, हा कोण इथे पडलेला गोकलखां लढणेवाला, स्वातंत्र्य सूर्य अस्ताला पावता महाराष्ट्राचा, अर्घ्य त्यास अर्पुनी जाने आपुल्या उष्ण रुधिराचा, अशी कविता ज्यांची आहे. किंवा संत तुकाराम ही बोट बुडाली होती, त्या बोटीवरची त्यांची कविता आहे ती.
अच्छा.
अफाट दर्यात वाहती वारे बेफाम, जयगडला जाया निघाली संत तुकाराम, अशी ती एक कविता होती. किंवा रायगडावरची त्यांची एक सुंदर कविता आहे. त्या कवितेची शेवट जो आहे तो फार सुंदर आहे. त्यांनी शिवाजी महाराजांचं वर्णन केलं आहे. ते वर्णन करताना ते असं म्हणतात, हा भीष्मासम समर धुरंधर, हा भीष्मासम समर धुरंधर, कर्णासम दाता, धर्म नृपासम हा पुण्यात्मा धर्मात्मा ज्ञाता, समर्थांच्या सद्बोधाचे या कळले मर्म, नरतनुधारी परमोज्ज्वल हा महाराष्ट्र धर्म, शिवस्वरूपी सदा शिवाचा हा नृप अवतार, पतितोद्धारा शिवा उदारा तुला नमस्कार, अशी कविता आहे त्यांची रायगडावर.
वा, खूपच सुंदर.
कितीतरी यांच्या कविता आहेत. हे कवी चिपळूणला राहायचे आणि चिपळूणला राहूनच त्यांनी आपली काव्यसाधना केली. खरं तर हे मुंबईमध्ये होते, अबकारी खात्यात काम करायचे.
अच्छा.
पण रक्तदाबाचा विकार झाल्यामुळे त्यांना नोकरी सोडायला लागली आणि सोडल्यानंतर चिपळूणला आले. 60 रुपये पेन्शन बसली होती, त्यातले 20 रुपये औषधावर जायचे आणि 40 रुपयात हा माणूस प्रपंच भागवायचा. पण तरीही सतत काव्यानंदात मग्न असायचे, इतिहास संशोधनात मग्न असायचे. चिपळूणच्या श्रीकृष्ण व्याख्यानमालेत त्यांनी व्याख्यान दिली.
अच्छा.
लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिराचे ते अध्यक्ष होते एकदा.
चिपळूणच्या युनायटेड इंग्लिश स्कूलमध्ये ते शिक्षक पण होते काही काळ. पण हा माणूस सतत कवितेतच असायचा. विशेषत्वानं त्यांना आंग्र्यांबद्दल अतिशय प्रेम होतं.
अच्छा.
हां, त्यांनी सबळ सरखेल आंग्रे या नावाने सुंदर कविता लिहिल्या होत्या. म्हणजे जांभ्या खडकावरी कालवे त्यावरुनी खेकडे, पाहत फिरती जिथे हालत्या स्वप्रतिबिंबाकडे, कमलमीन भयहीन उघडुनी निज पाकळी पाकळी, नवल करीती कुणी रेखिल्या पुलिनी रंगावली. असं सुंदर समुद्राचं वर्णन त्यांच्या त्या कवितांमध्ये.
काय शब्द आहेत.
फार सुंदर, फार मोठा कवी होऊन गेला. वाईट ह्या गोष्टीच आहे, त्यांना 60 वर्ष लागलं. त्यावेळेला चिपळूणकरांनी असं ठरवलं की या माणसाचा आपण सत्कार करूया, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे म्हणून त्यांना 1000 रुपयाची थैली देऊया. ती 1000 रुपयाची थैली जमा करायला 2 वर्ष लागली होती. केसरी साप्ताहिकात नावं यायची की 1 रुपया देणाऱ्याचे नाव छापले जाईल, तरी 2 वर्ष लागली होती. 92 साली आम्ही त्यांची जन्मशताब्दी करायची ठरवलं. ती जन्मशताब्दी करताना मग असं ठरवलं की या कवीचं स्मारक कसं करायचं. आणि कविता आहे ना की शवकवीचे जाळू नका हो, जन्मभरी तो जळतच होता, फुले तयावर उधळू नका हो, जन्मभरी तो फुलतच होता. मग या कवीचं स्मारक कसं करायचं? मग आम्ही असं ठरवलं की आपण त्यांची जन्मशताब्दी करायची आणि त्याबरोबर एक त्यांची कविता हिरवे तळ कोकण ही काळ्या दगडात कोरायची.
बरं.
संगमरवरच नाही, कारण आपण सह्याद्रीचे पुत्र आहोत, आमचा भिन्न काळा खडक ही आमची ओळख आहे.
ओळख आहे.
त्या सह्याद्रीच्या काळ्या दगडात आम्ही ती कविता, सांगायला वाईट वाटतं की ते शब्दशिल्प करायला आम्हाला 60,000 रुपये लागले होते. आज असं वाटतं माधव असते आणि आम्ही त्यावेळेला असतो तर हे 60,000 रुपये त्यांना देता आले असते का? किती बरं झालं असतं त्यांचं. पण कवितेतच एका म्हटलंय ना, सजीव तो वरी लत्ता देती, मरता घेती खांद्यावरती, उफराटा सन्मान. पण आम्ही चिपळूणकरांनी उफराटा नाही, अभिमानानं तो सन्मान केला आणि जन्मशताब्दी केली. ही जन्मशताब्दी करायची ठरली त्यावेळी असं झालं की आपण माधवांची जन्मशताब्दी करूया. आणि त्याच वेळेला 90 साली रत्नागिरीला साहित्य संमेलन झालं होतं आणि रत्नागिरीच्या साहित्य संमेलनात मधु मंगेश कर्णिक संमेलनाचे अध्यक्ष होते. त्यामुळे असं झालं की आता तुम्ही एवढं करताच आहात तर या संमेलनात पहिलं कोकण मराठी साहित्य संमेलन पण करूया.
अच्छा.
आणि म्हणून मग आपण ते कोकण मराठी साहित्य संमेलन घेतलं.
अच्छा.
त्या संमेलनाला शांताबाई शेळक्यांपासून सगळे लोक आलेले होते.
अरे वा.
शांताबाई शेळके होत्या, विंदा करंदीकर होते, पाडगावकर होते. पाडगावकर या संमेलनाचे अध्यक्ष होते.
सगळी दिग्गज मंडळी होती.
खूप दिग्गज मंडळी आलेली होती आणि खूप छान झालं होतं ते संमेलन.
वा वा. खूपच सुंदर.
माधवांच्या बाबतीत आणखी एक गोष्ट सांगतो, तर निघाले म्हणून.
हां.
माझ्या पत्नीनं त्यांच्यावर PhD केली.
बरं.
ते PhD करताना ती हिंडत असे, सगळीकडे जात असे. आणि तेव्हा तिनं एक दिवस मला, मी घरी बसलो होतो तर कुठून तरी एक पिशवी घेऊन आली आणि मला म्हणाली, आज एक मोठा ठेवा मला मिळाला आहे. तर म्हटलं काय आहे? माधवांची काही हस्तलिखितं मिळाली आहेत.
अरे
आणि मग त्यात तिनं काय सांगितलं, अहो माधवांची प्रेमपत्र आहेत म्हणली. आम्ही उडालोच एकदम दोघेही. खरंच खरं सांगतेस म्हटलं. होय म्हटली. माधवांची प्रेमपत्र म्हणजे दुसऱ्या कोणाला नव्हती, आपल्या पत्नीलाच लिहिलेली होती. त्यावेळेचा प्रसंग असा आहे की माधव 17-18 वर्षाचे होती आणि ही 10-11 वर्षाची मुलगी. त्यांचं लग्न झालं, शिरला राहायचे. जुन्या प्रथेप्रमाणे पत्नीशी बोलायचं नाही, तिने समोर यायचं नाही, असा काळ.
बापरे.
माधवांना तर साहित्याची जबरदस्त आवड होती. माधवांना वाटायचं आपली पत्नी चांगली लेखिका व्हावी. त्यांच्या डोळ्यासमोर लक्ष्मीबाई टिळक होत्या, त्यामुळे त्यांना असं वाटायचं आपली पत्नी सुद्धा लक्ष्मीबाईंसारखी कोणीतरी लेखिका व्हावी. म्हणून त्यांनी आता ठरवलं की आता आपल्या पत्नीला सांगायचं कसं, म्हणून ते पत्नीला पत्र लिहायचे.
अच्छा.
आणि त्या पत्रात कविता कशी लिहायची, काय लिहायचं हे सांगायचे. आणि ती पत्र ते हळूच कुठून तरी ठेवायचे, ती ती त्यांची पत्नी ती पोचायची. पुढचा एक प्रसंग फार वेगळा आहे. एक दिवस त्या काळामध्ये घरात विधवा होऊन परत आलेल्या माहेरवासणी घरोघरी असायच्या सोळ्या बायका. तशी त्यांची एक सोळी आत्या होती, ती घरात होती. तिने एक दिवस कवी माधवांना सांगितलं, बाळू तू करतोस ते चांगले करत नाहीस. माधवरावांना बाळू म्हणायचे घरी. माधवरावांच्या काही लक्षात आलं नाही. ते म्हणाले, काय झालं? आपल्या बायकोला पत्र लिहितोस. ते गडबडले, आ आ आ काय करतोस आम्हाला माहिती आहे, पण तुला कसं माहिती? त्यांनी विचारलं, तुला काय वाटलं, तुझ्या बायकोनं पत्र तांदूळाच्या डब्यात ठेवली होती, आम्ही ती मिळवली. माधव म्हणाले, हो, पण मी त्या पत्रात काही वाईट लिहिलंय का? तिनं वाचावं कसं, तिनं कविता कशा कराव्यात, घरात मोठी माणसं आहेत, असला चोबळेपणा करायची तुला गरज नाही. काळ किती वेगळा होता. आज आपण भ्रमणध्वनीवरून सारखे एकमेकांशी बोलत राहतो, त्यावेळेला घरातल्या घरात ती पत्नी तो पती एकमेकांशी पत्रव्यवहार करतायत आणि तो कुणाला तरी कळतोय आणि त्याच्यावरनं भांडणं होत आहेत.
<laughs>
माधवांचं आयुष्य फार वेगळं होतं.
खरंय.
त्यात फार माधवांचं एक अप्रकाशित आत्मचरित्र पण तिला मिळालं होतं माझ्या पत्नीला. त्यात त्यांनी फार सुंदर वाक्य वापरलं होतं पत्नी की बोलायचं नसायचं, पण मी झोपलो असलो तर कधीतरी कुठल्या तरी फुलाच्या पाकळ्या माझ्या अंगावर पडायच्या आणि जाता जाता. म्हणजे त्या काळातलं एकमेकांचं प्रेम, एकमेकांच्या संवादाचा फार सुंदर आहे ते. अशा माधवांची जन्मशताब्दी करायची होती.
किती प्रतिकूल परिस्थिती होती
आणि म्हणून मग आपण ती जन्मशताब्दी केली.
ही वेगळी प्रतिभा जन्मजात त्यांच्याकडे होती.
होती होतीच, प्रश्नच नव्हता.
खूपच सुंदर.
माधवांच्या बरोबर चिपळूणमध्ये आणखी एक कवी होऊन गेले, कवी आनंद. आनंद म्हणजे वि ल बर्वे. आज प्रादेशिक बोली आपण प्रमाण मानतोय आणि ती म्हणजे लोकांमध्ये आली पाहिजे यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. आमचे अरुण इंगवले कोकणातल्या कुणबी बोलीवर प्रचंड काम करतायत. त्यांनी 12,000 शब्द गोळा केले, त्याचा कोश करतायत ते. पण जुन्या काळात प्रादेशिक बोलीला महत्व नव्हतं. वि ल बर्व्यांनी पहिली मुचकुंद दरी कादंबरी लिहिली, त्यामध्ये कोकणी तिल्लोरी कुणबी बोलीचा उपयोग केला होता.
अच्छा.
या साहित्य संमेलनाच्या वेळेला आणखी एक प्रसंग सांगतो. शांताबाई शेळके आल्या होत्या. शांताबाई शेळके आल्या तेव्हा मी त्यांना म्हणालो की तुम्ही खूप छान गीतं लिहिता, वल्लवरे नाखवा हो हो. मला माझे कसल्या वाचता, तुम्ही आनंदांच्या कविता वाचा. नाविक गीतं कशी लिहावी ही आनंदाने शिकवली म्हणले आम्हाला.
जुन्या काळात पाठ्यपुस्तकात आनंदांच्याही कविता होत्या. त्यांची जी एक कविता आहे, आजच पुनवा चलगो नावे नभात चंद्रम डुले डुले, नभास आली भरती धरती थडी थडीने झुले झुले, अशी त्यांची कविता आहे.
हो.
मला शांताबाईंनी सांगितल्यावर मी ती वाचल्या आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे हा चिपळूणचा एवढा मोठा कवी होता, पण कुणालाच माहिती आहे.
खरंय.
त्या काळात कवी आनंदांच्या घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेवायला आलेले होते. सावरकरांनी सहभोजन जे घेतलं, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी चिपळूणला, त्या सहभोजनात सहभागी झाल्यामुळे बहिष्कृत झालेले होते.
<laughs>
म्हणजे अशी ही माणसं चिपळूणला होऊन गेली. कोकणातल्या साहित्यिकांचा गौरव आपण करायला हवा, त्यांची आठवण ठेवायला हवी आहे आणि ते काम आम्ही आमच्या ग्रंथालयाच्या माध्यमातून हे करतो आहोत.
खरंय. वा, खूपच सुंदर आहे हे सगळं, फार सुंदर आहे. प्रस्तावनेत मी सर म्हटलंच आहे की आपल्या कोकणाला खूप सांस्कृतिक वारसा एका शब्दात खरं तर जातं, पण त्याच्या पाठीमागे इतकं सगळं छान गोष्टी आहेत या. मला असं सांगा की आपल्या कोकणच्या रंगभूमीला एक वेगळं महत्व आहे, त्याचा एक इतिहास आहे. छान
आहे. पण त्यापेक्षा सुद्धा मी त्यातल्या दोन फक्त आठवणी सांगतो.
चालेल.
कोकण ही कलावंतांची भूमी आहे. इथले प्रत्येकाच्या अंगात लय आहे. आता शिमगा आलाय, हे शिमग्यामध्ये आपण बघतो घरोघरी आपल्याकडे नमन आणि जाकडीचे कार्यक्रम होत असतात.
<laughs>
त्यामुळे आपल्याकडे लय ही अंगभूतच आहे. कोकणानं तर भरपूर कलाकार दिले. म्हणजे मला एकदा डॉक्टर काशीनाथ घाणेकर म्हणाले होते की अरे राजापुरातून दोन महान कलाकार जन्माला आले, नेहमीची त्यांची पद्धत होती. म्हणलं कोण डॉक्टर? अरे काय बोलतोयस, गणपतराव जोशी आणि काशीनाथ घाणेकर. डॉक्टर घाणेकरांचा जन्म तिथला होता.
अच्छा.
खरं म्हणजे आणखी तिसरे पण कलाकार तिथलेच आहेत ना, केशवराव दाते ते तिकडचेच आहेत. आपल्याकडे कलावंत भरपूर होऊन गेले. काशीनाथ घाणेकर असतील, शंकर घाणेकर असतील, राम मराठे असतील, स्नेहल भाटकर आहेत, मारुतीराव कीर आहेत.
हो.
किरांच्या तबल्याबद्दल काय बोलायचं आपण, रमेश भाटकर आहेत.
हो.
आता मुद्दाम एक आठवण मुद्दाम सांगतोय. कोल्हापुरात आपण गेलो तर आपल्याला केशवराव भोसले रंगमंदिर आवर्जून बघायला मिळतं.
हो.
हां, पण केशवरावांना रंगभूमीवर कोणी आणलं हे कोणाला माहिती आहे का?
कोणी आणलं?
हे कोकणातल्या एका माणसानं आणलेलं आहे. स्वदेश हितचिंतक म्हणून नाटक मंडळी होती, ती जनुभाऊ निमकरांची होती. जनुभाऊ निमकर कोकणातले, गुहागर तालुक्यातले. त्यांची स्वदेश हितचिंतक नाटक मंडळी. केशवराव भोसलेंची आई त्यांच्या नाटक मंडळीत वरचं काम करायला असायची, म्हणजे भांडी घासायची वगैरे. तेव्हा त्यांनी सांगितलं की माझा मुलगा पण, त्याला पण घ्या नाटकात, कारण दारिद्र्य भरपूर होतं त्यावेळेला. जनुभाऊंनी सांगितलं आण त्या दोन मुलांना, केशवराव आणि दत्तू अशी दोन मुलं. त्या दोन मुलांना त्या बाई घेऊन आल्या. तिथे त्या नाटक मंडळीत त्या राहिल्या. राहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की केशवचा आवाज चांगला आहे, म्हणून त्यांनी त्याला गाणं शिकवायला सुरुवात केली.
अच्छा.
म्हणजे गुरुजींच्याकडनं गाणं शिकवायला सुरुवात केली. शिकवायला सुरुवात केल्यानंतर पंढरपूरला एकदा शारदेचा प्रयोग होता. त्या शारदेच्या प्रयोगामध्ये काम करणारा जो मुलगा होता डवरी म्हणून, तो अचानक आजारी पडला. आजारी पडल्यानंतर आता प्रयोग करायचा तरी कसा, तेवढ्यात हा मुलगा समोर गेला केशव, आणि तो म्हणाला, जनू मामा मी करतो काम.
अरे तुला कसं येतं? मला नक्कल पाठ आहे म्हटला.
<laughs>
कारण त्यावेळेला हे सगळं हेच चालत असे ना, ही नाटकाच्या तालमी वगैरे चालायच्या, त्यामुळे ते पाठ व्हायचं सगळं.
तालमा.
त्यांनी त्याला टांग्यात घातलं, मित्राच्या घरी गेले, दिवसभर बसून गाणी तयार केली आणि पहिला प्रयोग पंढरपूरला झाला.
अच्छा.
एकदा यवतमाळला प्रयोग होता. त्या यवतमाळच्या प्रयोगामध्ये केशवराव भोसले गायला उभे राहिले. गायला लागल्यानंतर सुंदर ताना मारल्या, एक झालं, वन्स मोर, पुन्हा वन्स मोर, 5-6 वेळा झाले. सणसणीत तान मारून केशवराव विंगेत आले, खाडकन एक त्यांच्या मुस्काडीत दिली आणि सांगितलं, शारदा ही मध्यमवर्गीय घरातली आहे, ती अशी ताना पलटी घेऊन गात नाही. पण पाठीवरून हात फिरवला आणि सांगितलं, फार चांगलं गायलास.
<laughs>
जनुभाऊ निमकरांनी या सगळ्या, यांचं लौकिक शिक्षण काहीच नव्हतं ना, केशवराव वगैरे काय शिकलेले होते, या सगळ्या मुलांना घेऊन कालिदासाचा शाकुंतलचा संस्कृत प्रयोग केला होता आणि तो प्रयोग बनारसला तिथल्या सगळ्या शास्त्रींसमोर झाला होता.
ओहो,
त्यांनी त्यांचं कौतुक केलेलं होतं.
वा,
लोकांना केशवराव भोसले माहिती आहेत, जनुभाऊ निमकर माहिती नाही आहेत, जे आमच्या कोकणचे आहेत, ते आम्हाला लोकांसमोर मांडायला पाहिजेत.
<laughs>
आपण त्या कलादालनामध्ये जनुभाऊ निमकरांचं मुद्दाम तैलचित्र लावलंय.
छान.
आपण का केलं हे? कलाकार असतील, साहित्यिक असतील, इतिहास संशोधक असतील, हे का करतोय आपण? तर आमची माणसं आहेत आणि आमच्या माणसांचं म्हणजे ज्यांनी खरोखर मोठं काहीतरी काम केले.
हा इतिहास, कर्तृत्व,
उदाहरण एक सांगतो ना आणखी एक, की आज कोकणात रेल्वे आली आहे, सगळेजण कोकण रेल्वेतनं जातो आपण. कोकण रेल्वेचा जनक कोण आहे?
मधु दंडवते.
हां, दंडवते. दंडवते सगळेच सांगतो आपण, दंडवते नंतरचे आहेत. कोकणच्या रेल्वेचे आद्य प्रवर्तक आहेत अर्जुन बळवंत वालावलकर. 1942 साली या माणसानं कोकणात रेल्वे आली पाहिजे म्हणून नवशक्तीसारख्या वर्तमानपत्रांमध्ये लेख लिहिले. लोकांनी त्यांची टिंगल केली. अरे इंग्रज काही वेडा आहे काय, जगभर रेल्वे नेतो, त्याला कोकणात रेल्वे नेता येणार नाही का? पण कोकणात जाणार नाही म्हणून तो नेत नाहीये. हा आलाय शहाणा. अर्जुन बळवंत वालावलकरांनी नकाशा काढला. आज रेल्वे त्याच पद्धतीने येते. आज रेल्वे त्याच पद्धतीने येते. आम्हाला अर्जुन बळवंत वालावलकर ठाऊक नाही आहेत. त्यांनी केलेल्या कोकण रेल्वेच्या कामाबद्दल केंद्र सरकारनं त्यांचं तिकीट काढलं होतं पोस्टाचं.
वा, खरंच नाही माहिती.
आम्हाला कुठं माहिती आहे? हे लोकांना दिलं पाहिजे आपण. मग एवढं करून हा माणूस नुसता रेल्वेचाच होता. 1952 साली कोकणात रेल्वे आली पाहिजे हा विषय घेऊन लोकसभेची निवडणूक लढवली होती या माणसानं राजापूर मतदारसंघात. नुसतंच नाही तर मालवणी भाषेत यांनी भगवद्गीतेचं भाषांतर पण केलंय. किती जणांना माहिती आहे हो हे? आणि हे जर माहिती नसेल तर आम्ही काय सांगायचं आमच्या कोकणचा अभिमान? मला असं वाटतं की आपण हे लोकांसमोर दिलं पाहिजे म्हणून आपण हे सगळं करतो.
खूपच सुंदर आहे हे सगळं आणि हे खरंच माहीत नाहीये.
नाही, माहिती नाही आहे कोणालाच, माहिती नाही आहे.
नाही माहिती. सर, ह्या लोकमान्य टिळक वाचन मंदिराचे तुम्ही 36 वर्ष कार्याध्यक्ष आहात. खूप मोठा पल्ला आहे हा. हा अनुभव तुमच्याबरोबरचा आम्ही ऐकतोच आहोत. कला दालन म्हणजे तर एक खूप मोठा ठेवा तुम्ही ठेवलाय पुढच्या पिढीसाठी. हे सगळं तुम्ही मनापासून जपत आलात. पण 2021 साली एक संकट आलं, ते म्हणजे महापूर आला चिपळूणला आणि या सगळ्याचा फटका स्वाभाविकपणे या कला मंदिरालाही बसलाच. काय अनुभव होता तो, कसे बाहेर आलात त्यातून?
संकटही येतच असतात, पण बोरकरांची कविता आहे. एका कवितेत ते म्हणतात, सोस तू माझ्या जीवा रे, सोसल्याचा सूर होतो, सूर साधी ताल तेव्हा भार त्याचा दूर होतो. संकट येतात पण आपण सहन करायची असतात. 21 सालीच पूर आला, 5 साली पण पूर आला होता.
हो.
आणि 5 सालच्या पुरात तर याहीपेक्षा जास्त नुकसान झालं होतं, वेगळं झालं होतं. कारण 5 साली आमचं ग्रंथालय खाली होतं. 58,000 पुस्तकं होती तेव्हा, त्यातली 40,000 गेली, 18,000 राहिली.
ओहो.
पण 4 वर्षात आम्ही 1 लाख पुस्तकावर परत आलो. कारण गावोगावी हिंडून लोकांकडनं पुस्तकं गोळा केली, ग्रंथ गोळा केले आणि पुन्हा आम्ही उभे राहिलो.
हं.
आपण असा विचार केला की ग्रंथालय, आज परिस्थिती अशी आहे की वाचन कमी होते, मग श्राव्य माध्यम, दृक माध्यम याचा वापर करता येईल का आपल्याला, मग आपण याचा उपयोग करू.
हं.
म्हणून मग आपण कलादालन निर्माण केलं, त्याबरोबर एक वस्तू संग्रहालय पण केलं.
हं.
या वस्तू संग्रहालयामध्ये मोहेंजोदारो हडप्पापासूनच्या वस्तू आहेत आपल्याकडे, अनेक जुनी हस्तलिखित आहेत, जुनी भांडी आहेत, जुन्या मूर्ती आहेत, भरपूर गोळा केला आपण, नाणी आहेत आणि हे सगळं सुंदर आपण संग्रहालय निर्माण केलं होतं.
हं, हं. हं.
दुर्दैवानं पूर आला आणि सगळं वाहून गेलं.
हं.
यामध्ये म्हणजे जे संग्रहालय होतं या संग्रहालयातले सगळी कपाटं मोडली, या कपाटांमधले सगळ्या वस्तू खाली पडल्या, गुडघाभर चिखल झाला होता. पण माझ्याही घराला सगळं गेलंच होतं, माझ्या घरात राहायला अंधरायला पांघरायला सुद्धा राहिलं नाही. पण विचार केला की आपल्या घरात आपण दोघेच आहोत, आपलं काय व्हायचं ते होईल, कुणीतरी आपल्याला मदत करील. पण ह्या ठेवी आहेत, त्या ठेवींचं काय करायचं? म्हणून कंबरभर पाणी असताना मी ग्रंथालयात आलो, पाहिलं मी आणि सगळं बाहेर काढलं पाणी, चिखलात पुन्हा पाटीत चिखल घेऊन एक एक वस्तू काढायला सुरुवात केली आणि त्या सगळ्या वस्तू पुन्हा मी काढल्या बाहेर आणि त्यातून आम्ही सगळं संग्रहालय पुन्हा उभं करणार आहोत.
हं.
फार नुकसान झालं, सगळं गेलं, पण पुन्हा आपण उभं करणार आहोत.
खरंय.
कारण संकटं येत असतात, आपण थांबायचं नाही. फार मोठं नुकसान झालं हे त्या काळात.
खरंय, खरंय.
म्हणजे तुरीच्या डाळी एवढं सोन्याचं नाणं त्या चिखलात शोधून काढणं कठीण होतं, पण आम्ही काढलं ते शोधून, कारण तो ठेवा आहे ना, कारण ते शिलाहारांचं सोन्याचं नाणं.
उभं करा. खरंय. हं.
आता हे नाणं मिळणार नाही आहे, आपण शोधायला पाहिजे. अक्षरशः डोळ्यात तेल घालून आपण तो सगळा चिखल शोधून काढला आणि पुन्हा सगळं काढलं. त्यात काही वस्तू गेल्या, त्यातली एक वस्तू गेली ती मुद्दाम सांगतो की 1818 साली मराठ्यांची जी शेवटची लढाई झाली ती आष्टीमध्ये झाली.
हं.
त्या आष्टीमध्ये मराठ्यांचे सरसेनापती बापू गोखले मारले गेले.
हं, हं.
मी आष्टीला गेलो होतो, मी तिथे पाहिलं होतं, कारण गोखले आमचेच आहेत, कोकणातले आहेत. मग आपला एक वीर तिथं वारला आहे, त्याची समाधीचं दर्शन घ्यायचं म्हणून मी गेलो होतो. मी तिथं पाहिलं, मला तिथे ढाल मिळाली एक. ती ढाल त्या 1818च्या लढाईत वापरली गेलेली होती. ती ढाल मी घेऊन आलो होतो. माझं घरात वैयक्तिक छान संग्रहालय होतं, पण जेव्हा आमच्या ग्रंथालयाचं संग्रहालय सुरू झालं तेव्हा मी ते सगळं ग्रंथालयाला दिलं होतं. त्यात ती ढाल माझी होती. ती कातडी ढाल होती. दुर्दैवानं ती 36 तास पाण्यात राहिल्यामुळे गेली, पण बाकी सगळ्या वस्तू आम्ही उपयोगात आणल्या.
वाचवल्यात. खूपच कौतुक आहे म्हणजे.
आणि पुन्हा आम्ही उभं करणार आहोत, आम्हाला काही त्याची भीती नाही आहे बा.
<laughs> खरंय.
म्हणजे पृथ्वी अफाट आहे, काल अनंत आहे. तसं
सर, एक शेवटचा प्रश्न विचारते. या सगळ्याचे तुम्ही साक्षीदार आहात. खूप अगदी दिग्गज कलाकारांची, दिग्गज साहित्यिकांची नावं तुम्ही घेतलीत, यांच्याबरोबर तुमचं संवाद झाले, तुम्ही सगळ्याचे साक्षीदार आहात. हा जो एकंदर आपल्या संस्कृतीचा वारसा आहे, हा जपण्यासाठी पुढच्या पिढीने काय करावं, काय सांगाल?
पुढच्या पिढीनं आभासी विश्वातून बाहेर यायला हवंय. आणि आज सांगितलं ना, ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वस्तू आहेत, ज्या ज्या ठिकाणी म्हणजे जी माणसं झालेली होती. उदाहरणार्थ आता अडूर गावामध्ये विनोबाजींचं गाव अडूर, पण अडूरमधल्या लोकांना माहिती नाही विनोबाजींचं गाव हे आहे म्हणून. कितीतरी लोकांना माहिती नाही आहे, कारण पाठ्यपुस्तकात गागोदे लिहिलेलं आहे. मी जेव्हा गेलो त्या गावात तेव्हा तिथल्या माणसाला काय म्हटलं की मला विनोबाजींचं घर पाहायचं आहे. तो माझ्यावर एक शिक्षक होते, ते म्हणले अहो मी 12 वर्ष गावात शिक्षक होतो, मला माहीत नाही आहे म्हणले इथे. नाही म्हटलं मला माहिती आहे, पण ज्यांच्याकडे गेलो होतो ते म्हणले आहे मला माहिती आहे, तो आमच्याच ताब्यात आहे आत्ता. त्याला सरकारवाडा म्हणत. विनोबाजींच्या घराचा चौथरा आहे, विहीर आहे तिथे. ते म्हणले आम्ही तो चौथरा तसाच ठेवला आहे. मला असं वाटतं की पुढच्या पिढ्यांनी ही सगळी जी आपली दिग्गज माणसं होऊन गेली त्यांचा मागोवा घ्यायला पाहिजे. नुसता मागोवा ना घेऊन चालणार, त्यांनी जे विचार दिले होते ते विचार आचरणात आणण्यासाठी काही करता येईल का, तो प्रयत्न करायला हवा आहे. आचार्य कालेलकर हे गुजरातच्या युनिव्हर्सिटीचे, विद्यापीठाचे चॅन्सलर होते. त्यांनी गुजरातीमध्ये अनेक ग्रंथ लिहिले. दादासाहेब मावळंकर आमचे अहमदाबादमधून निवडून जात होते, गुजरातीमध्ये उत्तम बोलत होते. कितीतरी माणसाशी आपल्याला सांगता येतील की आता उदाहरण सांगायचं तर सखाराम गणेश देऊस्कर हा माणूस असा आहे, यांचं गाव सावंतवाडीजवळ साटेली म्हणून गाव आहे, तिथं देऊसवाडी आहे, तिथले हे हा माणूस कलकत्त्याच्या महाविद्यालयामध्ये बंगाली भाषा शिकवत होता. एक मराठी माणूस बंगाली भाषा शिकवतो, आपल्याला अभिमान वाटायला हवा आहे. कलकत्त्याच्या रस्त्याला त्यांचं नाव आहे. त्यांनी देशेर कथा नावाचा एक कथासंग्रह लिहिला होता. इंग्रजांच्या काळात त्याच्या 25,000 प्रती विकल्या गेल्या होत्या. झारखंडमध्ये त्यांच्या नावाने शाळा आहेत, आम्हाला कुठे माहिती आहेत, आपण शोध घ्यायला पाहिजे. आज आम्ही राष्ट्रपती हा शब्द वापरतो, हा शब्द कुणी आणलाय? आमच्या एका कोकणच्या भूमिपुत्राने आणलेला आहे, हे आम्हाला कुठे माहिती आहे? ते आपण शोधायला पाहिजेत ना. बाबूरावजी पराडकर, बाबूराव रामचंद्र पराडकर हे कणकवलीजवळच्या पराडगावचे. हा माणूस पिढ्यानपिढ्यापूर्वी तिकडे गेले.
आज नावाच्या हिंदी वर्तमानपत्राचे ते संपादक होते. जेव्हा इंग्रजीत घटना लिहिली तेव्हा या घटनेला हिंदी करायचं आहे तेव्हा देशप्रमुखाला शब्द कुठला वापरायचा, तेव्हा नेहरूंनी सांगितलं बाबूराव पराडकरांना विचारा. बाबूराव पराडकर यांनी सांगितलं याला शब्द राष्ट्रपती आणि लिंग परिवर्तन नाही, कारण बाई आली तर दुसरं काहीतरी म्हणाल. 200 शब्द आहेत हिंदीमध्ये की जे बाबूराव पराडकरांनी निर्माण केले. उत्तम हिंदी कसं लिहावं हे बाबूराव पराडकरांनी शिकवलं. उत्तम बंगाली कसं लिहावं हे आम्हाला देऊस्करांनी शिकवलं. उत्तम गुजराती कसं असावं हे आम्हाला आचार्य कालेलकरांनी शिकवलं. एक केळशीचा एक माणूस ज्याला कन्नड भाषेमध्ये ज्ञानपीठ मिळालंय, द. रा. बेंद्रे यांच्या नाकुतंती काव्यसंग्रहाला ज्ञानपीठ मिळालं, तो माणूस आमच्या केळशीचा आहे. इंग्रज सुद्धा इंग्लिश उत्तम कसं बोललं जातं हे ऐकायला यायचे, ते आमचे गोपालकृष्ण गोखले होते. म्हणजे आम्ही भाषावर प्रांतरचनेमध्ये सुद्धा आम्ही नाही अडकलो. आम्ही सगळ्या भाषांना आम्ही आमच्या मानल्या. आमच्या भूमिपुत्रांनी हेही काम केलेलं आहे, हे पुढच्या पिढींना कळायला हवंय. पण हे कळण्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत जायला हवंय ना, अभ्यास करायला हवंय, मुलांपर्यंत न्यायला हवंय आणि ते काम आपण करणं गरजेचं आहे.
बरोबर, अगदीच खरंच आहे. तुम्ही म्हणताय तसं की नुसतं कोकण, कोकणाचं सौंदर्य आणि कोकणाचा सांस्कृतिक वारसा असं एवढंच न म्हणता त्याच्या पाठीमागे जाऊन त्याचा इतिहास जाणून घेणं, त्याचा अभ्यास करणं हे खरंच खूप गरजेचं आहे आणि हे पुढच्या पिढीला सांगणं हे खूप महत्वाचं आहे. प्रकाशजी, तुम्ही इथे आलात आणि अपरांत भूमीच्या सांस्कृतिक पाऊलखुणा या विषयावर खूप सुंदर माहिती आमच्या श्रोत्यांना करून दिली, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य, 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 इंद्रधनुष्य.